चला तर आज बनवायची साऊथ स्पेशल चटणी, जी साऊथमध्ये इडली संग, डोशा संग खूप अशी खातात आणि खूप छान लागते. आणि गरम गरम चपातीसोबत पण तुम्ही खाली ना खूप छान लागेल. तर चला, धने, हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ जी आहे की नाही मस्त बारीक गॅसवर रोस्ट करून घ्यायची. जवळ की नाही त्याचा खमंगाचा वास सुटत नाही. आणि एकदम ना असं तांबूस लाल कलरची भाजून घ्यायची. आणि खूप दिवस ही चटणी जी की नाही स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जर्नीमध्ये पण नेली ना, थोडंसं तेल वगैरे टाकून आपण जसं खातो ना, खूप भारी अशी लागते. आणि तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत, पुन्हा आप्प्यासोबत खूप अशी सर्व करतात आमच्या इकडं. तर चला, आज स्पेशल चटणीची जे व्हिडिओ आहे ना तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये उडदाची डाळ आहे आणि थोडी त्याच्याहून हरभऱ्याची डाळ आहे. पण उडदाची डाळीचं प्रमाण थोडं जास्त आहे, कारण एक वाटी जी आहे उडदाची डाळ घेतली मी आणि त्याच्यावर निम्मी वाटी जी आहे हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि त्याच्यावर निम्मी वाटी जी आहे की नाही धने घेतले. तर आणि हे सगळं मस्त बारीक गॅसवर रोस्ट करून घ्यायले आता. आणि आता इथं घेतल्यात मी लसूण घेतला आहे, थोडीशी चिंच घेतली, लाल मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता घेतली. हे पण आता मस्त तेलामध्ये रोस्ट करून घेणार आहे मी. आता टाकते थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. सगळं जे की नाही आता बारीक गॅसवर मस्त खमंग असं भाजून घ्यायचं. आणि ही चिंच पण त्याच्यामध्ये छान अशी फ्राय झाली पाहिजे, जेणे की नाही आपलं पावडर एकदम असं सुकं होतं, नाहीतर पावडर जे आहे ना चिपचिप होतं. चला, बारीक गॅसवर मस्त असं रोस्ट करून घ्यायचं. कढीपत्ता पण एकदम असं कुरकुरीत झाला पाहिजे. चला, मी गॅस बंद केला आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. जास्त पण मिरची आपल्याला काळपट नाही होऊ द्यायची, कारण आपल्या पावडरचा कलर आहे ना एकदम काळा होतो आणि चव जी आहे ना पाहिजे आपल्याला ती चव पण येत नाही. तर चला, अशा पद्धतीने भाजून घेतले आणि थोडंसं आता ह्याला गार करून घेऊ. पुन्हा जे आहे ना मला मिक्सरमधून काढायचं आहे, जेणे की आपला कढीपत्ता पण मस्त कुरकुरीत होतोय. चला, मस्त आपली साऊथ स्पेशल जी डाळीची चटणी ना मी तुमच्यासोबत शेअर केलेली आणि तुम्हाला कशी वाटली नक्की करून बघा आणि त्याची टेस्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला, आवडलं तर like, share, subscribe my channel.